सुकाणू समितीच्या वतीनं सांगली जिल्ह्यात आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सांगली जिल्ह्यात एकूण 8 ठिकाणी सुकाणू समितीने चक्काजाम करीत आपल्या मागण्या मांडल्या. सुकाणू समितीकडून राज्यभर आज चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. सांगली जिल्ह्यात सुद्धा आज सुकाणू समितीकडून 8 ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील लक्ष्मीफाटा, कोकरूड, कवठेएकंद, म्हैसाळ उड्डाणपूल आदी ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी ठिकठिकाणी शेतकरी नेत्यांना आणि आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. याचप्रमाणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शेतकरी नेते आणि कार्यकर्ते यांच्या हालचालींवर पोलिसांनी विशेष लक्ष ठेवले आहे. जिल्ह्यात आज दिवसभरात आंदोलन होत असल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सांगली पोलीस यांनी सर्व ती दक्षता घेतली आहे. ठिकठिकाणी मुख्य मार्गांवर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून ठिकठिकाणी शेतकरी नेते हे नजरकैदेत आहेत. हे आंदोलन शांततेत पार पडावं या दृष्टीनं सांगली जिल्हा पोलीस दल प्रयत्न करीत असून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे हे या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जिल्ह्यात 8 ठिकाणी वगळता अन्य कुठेही आंदोलन सुरू असल्याची अद्याप नोंद आलेली नाही.
शेतकरी संघटनेचा पाहिजे. फडणवीस सरकारचं करायचं का? फडणवीस सरकारचं करायचं का? शेतकरी संघटनेचा संपूर्ण कर्जमुक्ती
झालीच पाहिजे.
शेतमाल.